विकास आघाडीच्या सभा सध्या गाजताना दिसतात, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. उदाहरण कालचं इचलकरंजीचं, कोल्हापूरचं सुद्धा आहे. काय सांगू शकाल, कशी परिस्थिती आहे?
नाही, एकंदर महाविकास आघाडीला प्रचंड अनुकूलता ही आता जनतेमधून Maharashtra मध्ये आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात वातावरण गेलेलं आहे. जनता पूर्णपणे नाराज आहे. हे Maharashtra त नाही, देशात सुद्धा आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेस निकाल येतील त्यावेळेस की खूप चांगला विजय हा इंडिया अलायन्सचा झालेला आपल्या सगळ्यांना दिसेल. प्रतिसाद आपण पाहिला का, इथली सभा आपण कोल्हापूरची पाहिली, काल इचलकरंजी पाहिली, आम्ही 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये सभा केली खडकवासला मतदारसंघामध्ये. लाखोचा जनसमुदाय येतो आणि शेवटपर्यंत म्हणजे सभाचं शेवटचं भाषण झाल्यानंतर सुद्धा तो जनसमुदाय बसून राहिलेला असतो. याच्यातच लोकांची जी अटॅचमेंट आहे, जो त्यांचा नातं, जिव्हाळ्याचं नातं ते महाविकास आघाडीशी आहे, ते स्पष्टपणे दिसतं आहे. उलट आपल्याला दिसेल की महायुतीच्या सभा असतील, त्यांच्या माननीय पंतप्रधानांच्या सभेच्या सुद्धा खुर्च्या मोकळ्या असतात, लोक जात येत असतात. हे चित्र आहे. वातावरण पूर्णपणे अनुकूल महाविकास आघाडीला आहे. भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लोक आता लोकांनी मानसिकता झालेली आहे आणि Maharashtra त नाही देशात झालेली आहे असं माझं मत आहे.
एकनाथ शिंदेंनी जेव्हा बंड केलं होतं त्यावेळी उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना 2 फोन केले होते, हवं तर तुम्ही मुख्यमंत्री व्हा असं बोलणं झाल्याचं स्वतः देवेंद्र फडणवीसांनी अशा पद्धतीचा काल गौप्यस्फोट केला.
<laughs> आता हे गौप्यस्फोट कुठून कसे होतात या बाबतीत बोलायचं ठरलं तर त्या दोघांशीच बोला, परंतु मला असं बिलकुल वाटत नाही.
शरद पवारांसंदर्भात मोदींनी केलेल्या स्टेटमेंट संदर्भात लाट उठलेली आहे, काय सांगाल अशा पद्धतीने?
नाही नाही, खरं म्हणजे पंतप्रधान हे पद इतकं मोठं आहे, उच्च आहे आणि ते कोणत्या खरं म्हणजे कोणत्या पक्षाचं असतं असं नाही. सर्व निवडणुकीच्या काळात समजू शकतो आपण एखाद्या पक्षाकरता प्रचार करणं, परंतु तो जो दर्जा असतो तो असा असतो की 5-10 वर्षामध्ये काय काय कामं आम्ही केली, कशा पद्धतीने अर्थव्यवस्था आम्ही बदलली, शिक्षणाची व्यवस्था आम्ही कशी केली, रोजगार निर्माण कसा केला, माणसांचं जीवनाची पातळी कशी उंचावली आम्ही, ह्या गोष्टी सांगणं आणि पुढच्या 5 वर्षाचं सांगणं. माननीय पंतप्रधान यावर तर काहीच बोलत नाही, ना रोजगारावर बोलत, ना महागाई बोलत, ना बंधुभावावर बोलत. देशाच्या राज्यघटनेच्या बाबतीतलं जे मूलभूत तत्व आहेत हे सगळ्यांना लागू आहेत. असं असताना त्यांचं वागणं आणि बोलणं हे त्या विरोधात असलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. आणि आता जी घबराट झालेली आहे भारतीय जनता पक्षाची, त्याच्यामुळे पातळी आणखी खाली जाते आहे असं दिसतंय आहे. आणि त्यामध्येच माननीय पवार साहेबांबद्दलचं वक्तव्य हे खऱ्या अर्थानं Maharashtra तली जनता निषेधच करणार आहे आणि ते मताच्या रूपानं करेल असं मला वाटतं.
जगात
काँग्रेसमधला एक बडा नेता.
मग विरोधी पक्षांचं अस्तित्व काय राहतं?
नाही नाही, 45 पार नाही, आताच सांगितलं का 48 पार म्हणत नाही एवढंच आहे.
काही नाही, तुम्हाला लक्षात येईल की 40 पार हे आघाडीचे झालेले दिसतील, 40 पेक्षा जादा
सर, मुंबई काँग्रेसमध्ये अंतर्गत नाराजी मोठ्या प्रमाणात आहे असं दिसून येतं. वर्षा गायकवाडांच्या फॉर्मवेळी अनेक दिग्गज नेत्यांची दांडी होती, ती नाराजी दूर झालेली आहे का? नसीम खान.
नाही होईल. तेव्हा हे कसं आहे, राजकारण तसा मनाचा खेळ आहे, इच्छुकांची संख्या असते, एक पुढे गेलेले असतात लोक, निर्णय आपण देतो त्यावेळेस 2-3 नाराज होतात. हे तर काय फक्त काँग्रेसमध्ये असं नाही, तुम्हाला सर्व पक्षामध्ये हे दिसलेलंच आहे. अजून उमेदवार जाहीर नाही, अनेक पक्ष जे पाहतोय आमच्या महायुतीचे उमेदवार अजून जाहीर नाही अशी अवस्था होती कालपर्यंत. हे तर हा प्रक्रियेचा भाग आहे, परंतु होते नाराजी, बसावं लागतं, बोलावं लागतं, समजूत काढावं लागते. काँग्रेसमध्ये काहीच अडचण नाही, परत बरोबर येतात माणसं आणि काम करतात.
राज्याचे उद्योगमंत्री काल थोडं खटकलेलं आहे, त्यांचे बोर्ड काढण्यात आलेले आहेत. असं म्हणता येईल का की भाजपनं आणखी एक घर फोडलं Maharashtra त?
<laughs> हे काय खरं म्हणजे मला यातले बारकावा काय माहीत नाही, परंतु काही ना काही चाललेलं असतं, चॅनलवर येत असतं, पण आम्ही तर इतक्या याच्याकडं तर दुर्लक्षच करत असतो.
ठीक.
की रणनीती जी आहे ती बदलताना पाहायला मिळतात. वेगवेगळ्या मुद्द्यांवर ते प्रत्येक टप्प्यामध्ये मतदारांना आवाहन करतात.
आपण पाहिलं असेल की आता त्यांची घबराट झालेली आहे. देशामध्ये झपाट्यानं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात वातावरण जात असताना दिसतं आहे आणि त्यामुळं काय बोलावं काय नाही, मग त्यांना असं वाटतं की मुस्लिमांच्या विरुद्ध बोललं की हिंदू मतं एक होतील, जनता फसणारी राहिलेली नाही, मूलभूत विषयावर बोलण्यास तयार नाही. आदरणीय पवार साहेबांवर असं वक्तव्य करणं बिलकुल योग्य नाही, तरी त्यांनी ते केलेलं दिसतंय. खोटे नाटे काँग्रेसवर आरोप करण्याचा कार्यक्रम ते करतायत. पंतप्रधान पदाला ते शोभणारं नाही, परंतु एकंदर आता हातातून सत्ता जाते आहे असं वाटल्यानंतर अशा पद्धतीनं बदलते वक्तव्य त्यांचे येत आहेत असं माझं मत आहे.
45.
काँग्रेसचा बडा नेता असा कोणता बडा नेता आहे हे?
पृथ्वीराज चव्हाणांचं नाव घेतलंय.
हां,
पश्चिम Maharashtra तला
पृथ्वीराज चव्हाणांचं नाव घेतलं.
<laughs> ते आपला <laughs> मला बिलकुल हे काय खडा टाकून द्यायचे काम आहे.
ते भाजपमध्ये जाऊन राज्यपाल होणार असल्याचं भाकीत.
नाही नाही, मला बिलकुल काही असं वाटत नाही, असं कोणी नाही आहे. आपला चर्चा सुरू करून देणं निगेटिव्ह नकारात्मक एवढाच त्याचा अर्थ आहे.
साहेब, प्रचारानिमित्त तुम्ही राज्यभर फिरतात, बारामतीची काय सध्या स्थिती आहे?
सुप्रियाताई खूप मोठ्या मताधिक्याने विजयी होणार आहे, लक्षात ठेवा. माझा आकडा तर असं वाटतं का त्या 3-3.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं विजयी होतील हे मला वाटतं, आणि तुम्हाला 4 तारखेला लक्षात येईल.
शरद पवार हे जगात कोणतेही संकट आले तरी अस्वस्थ झालेले नाहीत, अस्वस्थ होत नाही अशी टीका नारायण राणेंनी केली.
<laughs> तेव्हा पवार साहेबांनी अनेक संकटं हाताळलेली आहेत आणि त्यांना शांत डोक्याने हाताळता येतात संकटं. मी पाहिलेले, त्यांना जवळून पाहिलेले, पक्ष आमचे वेगळे आहेत परंतु मी खूप जवळून त्यांना पाहिलेले आहे. काँग्रेसमध्ये असताना किंवा ते राष्ट्रवादी झाली, आम्ही काँग्रेसमध्ये थांबलो, ते संकटाला सामोरं कसं जायचं याचा विचार करतात आणि संकट सोडवतात, हे वैशिष्ट्य त्यांचं आहे. आणि त्यामुळं आता आपण पाहिलं का ते शांतते पद्धतीनंच हाताळतात. आता यांनी जे प्रश्न विचारला <laughs> यांच्या स्वभावाचा तो भाग आहे, संकट बाजूलाच राहतं, नवे संकट निर्माण करतात ते.